नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय पितृपक्ष विशेष काही निवडक रेसिपीज. याआधी आपण थापी वडी व थापी वडीचा रस्सा ही रेसिपी पाहिली होती. आज आपण पाहतोय पाटवडी व पाटवडीचा रस्सा. ही पाटवडी जरी थापी वडीसारखी दिसत असली ना तरी करण्याची पद्धत मात्र यापेक्षा अगदी वेगळी आहे. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पातळ मौलुसलुशीत पाटवडी आणि झणझणीत चमचमीत पाटवडी रस्सा.
पितृपक्ष विशेष पाटवडी व पाटवडीचा रस्सा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि पॅन गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला 4 मध्यम आकाराचे कांदे पातळ उभे चिरून घालायचे आहेत. पाव टीस्पून मीठ देखील घालायचे आणि आता हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर ब्राऊन रंग येईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे, परंतु करपवायचा नाही आहे. हे पहा, आपल्या कांद्याला ब्राऊन रंग आलेला आहे. आता हा कांदा आपण काढून घेऊया. आता पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचे आणि या गरम तेलामध्ये आपल्याला पाव वाटी स्लाईस केलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि हे सुकं खोबरं आपल्याला मंद आचेवर एकसारखं रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला मंद आचेवर हे सुकं खोबरं परतून घ्यायचं आहे. सुकं खोबरं लगेच करपलं जातं, मध्यम आचेवर सुद्धा आपल्याला ते परतायचं नाही आहे, तर मंद आचेवर परतायचं आहे. हे पहा, आपलं सुकं खोबरं परतून झालेलं आहे, रंग पण छान आलेला आहे. आता हे सुकं खोबरं आपण काढून घेऊया. आता आपल्याला काही गरम मसाले घ्यायचे आहेत. त्यामध्ये 1 मसाला वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 4-5 लवंग, 4-5 काळी मिरी, 2-3 स्टार फुलच्या पाकळ्या आणि अगदी थोडीशी रामपत्री किंवा जायपत्री. आता हे सर्व गरम मसाले आपल्याला या गरम पॅनमध्ये घालायचे आहेत. फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून पांढरे तीळ आणि अर्धा टेबलस्पून खसखस यामध्ये घालायची आणि हे दोन्ही जिन्नससुद्धा आपल्याला गरम मसाल्यांबरोबर फक्त अर्धा मिनिट मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपण जे कांदा खोबरं परतून घेतलेलं आहे ना ते यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला 10-12 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप आणि मूठभर हिरवीगार फ्रेश गावरान कोथिंबीर घालायची. सर्व जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. थंड करून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. अगदी थोडंसं पाणी यामध्ये म्हणजे पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि या सर्वांची आता आपल्याला मिक्सरवर बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपली बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे, म्हणजे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता हे वाटण आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला पाटवडीसाठी लागणारी तयारी करायला घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला एका बोलमध्ये एक मोठी वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून जिरं, पाव टीस्पून ओवा. ओवा अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायचा आहे. अशा प्रकारे हातावर ओवा चोळून घातल्यानं पदार्थाला चव छान येते. आता यामध्ये पाव टीस्पून हिंग, चवीप्रमाणे मीठ आणि 1 टीस्पून हिरवी तिखट मिरची आणि आल्याची पेस्ट घालायची आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस कोरडेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या वाटीनं पीठ घेतलं होतं ना तेवढीच 2 वाट्या भरून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याची आपल्याला पातळ अशी एक स्लरी तयार करून घ्यायची. परंतु लक्षात ठेवा, 2 वाट्या पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं करत घालायचं आहे. जर तुम्ही एकदम पाणी घातलं तर आपल्या पिठाच्या गुठळ्या तयार होतील आणि आपलं पीठ लवकर मिक्स होणार नाही. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्येच आपलं पातळ गुठळी विरहित मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच याची पाटवडी तयार करायला घेऊया.
त्यासाठी आपल्याला एक नॉनस्टिक कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची, त्यामध्ये हे मिश्रण घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर हे मिश्रण आपल्याला एकसारखं जवळजवळ 10 मिनिटं परतत राहायचं आहे. लक्षात ठेवा, मध्यम आचेवर मिश्रण आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, मध्ये अजिबात थांबायचं नाही आहे. जर तुम्ही थोडं जरी मध्ये थांबलात ना तरी लगेच आपल्या मिश्रणामध्ये गुठळी तयार होईल. जसजसं आपण मिश्रण हलवत राहू तसतसं आपल्याला ते थोड्या वेळानं जड वाटायला लागेल आणि हे मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात होईल. मिश्रण कढईला लागायला सुरुवात होईल आणि चमच्याला देखील चिकटायला सुरुवात होईल. जसजसं आपण मिश्रण हलवत राहू तसतसं ते घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि आता त्याच्या गुठळ्या देखील तयार व्हायला लागलेल्या आहेत. आता या गुठळ्या आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं मोडत जायचं आहे आणि मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. जसं आपल्याला हवं आहे तसं अगदी मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रणाला चकाकी तर आलीच आहे, शिवाय मिश्रण कढई देखील सोडायला लागलं आहे आणि गोळा देखील व्हायला लागलेला आहे. आता चमच्यामध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, चमचा वर धरायचा आहे. मिश्रणाची धार पडत नाही आहे, ड्रॉप ड्रॉपनं म्हणजे थेंबा थेंबानं मिश्रण खाली पडतंय. आपल्याला अगदी परफेक्ट अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तयार झालेलं हे गरमागरम मिश्रण आता आपल्याला एका ताटामध्ये ओतायचं आहे, परंतु ताटाला अगोदर तेल लावून घ्यायचं आहे. ताटामध्ये मिश्रण ओतल्यानंतर ताट अशा पद्धतीनं वर धरायचे आणि गोल गोल फिरवायचे, जेणेकरून ते मिश्रण पूर्ण ताटभर पसरेल. आपल्याला मऊ आणि पातळ अशी पाटवडी तयार करायची आहे, म्हणून आपण 1 वाटी बेसन पिठासाठी 2 वाट्या पाण्याचा वापर केला आहे. जर तुम्हाला ही जाड आणि घट्ट पाटवडी करायची असेल ना तर 1 वाटी बेसन पिठासाठी साधारणपणे 1.25 ते 1.5 वाटी इतकं पाणी वापरावं लागेल. मिश्रण ताटभर गोलसर पसरवून झाल्यानंतर हे पहा, जर गरज वाटली तर चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला ते एकसारखं करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकसारखं करून झाल्यानंतर आता यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण पूर्णपणे थंड होतं आहे तोपर्यंत आपण पाटवडीचा रस्सा तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग आणि 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आणि आता यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे आणि मध्यम आचेवर हे वाटण आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं एकसारखं हलवत राहायचं आहे. या वाटणासाठी लागणारे सर्व जिन्नस आपण खमंग खरपूस भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे हे वाटण परतण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागणार नाही आहे. परंतु तरी देखील आपल्याला हे वाटण परतण्यासाठी खूप घाई करायची नाही आहे. अगदी मध्यम आचेवरच हे आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्या वाटणाला रंग बदलला आणि ते गोळाही व्हायला लागलेला आहे. जवळजवळ आपलं वाटण निम्मं झालेलं आहे आणि वाटणानं तेलही सोडायला सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ आपलं वाटण आता पूर्णपणे परतून झाले. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि या वाटणामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून घरचा मसाला घालायचा आहे. या माझ्या घरच्या मसाल्यामध्ये लवंगी, काश्मीरी, बेडगी या तीनही प्रकारच्या मिरच्यांचा मी वापर केला आहे आणि जवळजवळ 32 प्रकारचे गरम मसाले वापरलेत. शिवाय कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना हे जिन्नस देखील वापरलेत. म्हणून मी फक्त हा घरचा मसालाच वापरणार आहे, परंतु तुमच्याकडे अशा प्रकारचा घरचा मसाला उपलब्ध नसेल तर तुम्ही विकतची गरम मसाला पावडर देखील वापरू शकता.
या घरच्या मसाल्याची रेसिपी आपल्या gruhavishnukitchen चॅनलवर अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. आता हा घरचा मसाला या वाटणाबरोबर 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या गरम पाणी घालायचं आहे. पाणी वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. आपल्याला रस्सा किती पातळ किंवा किती घट्ट हवा आहे या प्रमाणात आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. खरं तर हा पाटवडीचा रस्सा खूप घट्ट नसतो, पातळच असतो. मी इथे आणखीन 2 वाट्या पाण्याचा वापर करतोय, म्हणजे यामध्ये मी एकूण 4 वाट्या पाणी घातले. सगळं पाणी वाटण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला मोठ्या आचेवर या रश्श्याला खळखळून उकळी आणायची आहे आणि खळखळून उकळी आल्यानंतर हा रस्सा आपल्याला मंद आचेवर 10 मिनिटं असाच उकळू द्यायचा आहे. जोपर्यंत आपला रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण या मिश्रणाच्या वड्या पाडून घेऊयात. या वड्या तुम्ही चौकोनही पाडू शकता, डायमंड शेपमध्येही पाडू शकता, लहानही पाडू शकता, मोठ्याही पाडू शकता. हे पहा, इथे मी डायमंड शेपच्या म्हणजे काजू कतलीच्या आकाराच्या वड्या पाडतोय. पाहताना तुम्ही आपल्या वड्या कशा पिवळ्या धम्मक मऊ लुसलुशीत झाल्यात आणि थिकनेसही पहा कसा परफेक्ट आलाय, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही आहे. सर्व वड्या आपल्याला अशा पद्धतीनंच पाडून घ्यायच्यात आणि अशा पद्धतीनं सोडून घ्यायच्यात. जोपर्यंत आपण वड्या पाडत होतो तोपर्यंत हे पहा आपल्या रश्श्याला कशी खळखळून उकळी आली आहे. आपण रश्श्यासाठी लागणारं वाटण म्हणजे मसाला अगदी व्यवस्थित परतून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या रश्श्याला पहा कसा लाल भडक रंग आला आणि तर्री पण पहा किती मस्त सुटली येते. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता या मंद आचेवर फुटणाऱ्या उकळीमध्येच आपल्याला 5-6 वड्या सोडायच्यात. सगळ्या वड्या आपल्याला सोडायच्या नाही आहेत, फक्त 5-6 वड्याच आपल्याला यामध्ये सोडायच्यात. 5-6 वड्या सोडल्यानंतर आपल्याला हे मिश्रण म्हणजे हा रस्सा असा 10 मिनिटं मंद आचेवर उकळत ठेवायचा आहे. या वड्या थोड्या थोड्या या रश्श्यामध्ये विरघळतात आणि मग आपला रस्सा दाट होतो, म्हणून आपल्याला रस्सा खूप आधीच दाट करायचा नसतो. परंतु जर तुम्हाला सगळ्याच वड्या या रश्श्यामध्ये सोडायच्या असतील ना तरी काहीच हरकत नाही, परंतु आत्ताच सोडू नका. जेवायला घेण्या अगोदर फक्त 5 मिनिटं अगोदर या रश्श्यामध्ये तुम्ही सगळ्या वड्या सोडू शकता. हे पहा, 5 मिनिटं रश्श्यामध्ये उकळल्यानंतर आपल्या या वड्या कशा रश्श्यावर तरंगू लागलेल्या आहेत. याचाच अर्थ आपला पाटवडीचा रस्सा तयार झाला. आता गॅस बंद करायचा आहे आणि तयार झालेला हा रस्सा आपण एका सर्विंग बोलमध्ये सर्व्ह करायचा आहे. तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये किंवा पितृपक्षामध्ये नाही जमलं तर मग एरवी केव्हाही अशा प्रकारे पाटवडी व पाटवडीचा रस्सा तयार करून पहा. व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.